परीक्षिताला ही श्रीमद भागवत कथा वर्णन करून सांगतायत. या कथेच्या माध्यमातून अनेक अज्ञानी जीवांना मुक्तता प्राप्त झाली, अनेक जड जीवांचा उद्धार झाला आणि ह्या कथेची महती उत्तरा उत्तर वाढत गेली. अशी ही श्रीमद भागवत कथा. हे अकारण करुणा वरुणालय भक्तकाम कल्पतरू भगवान श्री पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने, त्याच्या दयेने, त्याच्या आशीर्वादाने व सर्व संयोजक मंडळीच्या माध्यमातून आपण ही श्रीमद भागवत कथा करत आहोत. आज कथेचा चौथा दिवस आहे. या कथेसाठी ज्यांची सुंदर अशी साथ आहे ते आदरणीय तबला विशारद महेश महाराज नरवडे, आदरणीय हरिभक्त परायण संगीत विशारद नागेश महाराज जाधव, आदरणीय हरिभक्त परायण संगीत विशारद वैष्णव महाराज साबळे व तुम्ही सर्व संयोजक मंडळी, आदरणीय साहेब, सर्वांच्या उपस्थितीत ही श्रीमद भागवत कथा चालू आहे. काल भगवान परमात्म्याने उत्तरेच्या गर्भाचं रक्षण केलं. उत्तरेला ते म्हणू लागले की मी तुझ्या गर्भाचं रक्षण करतो, पण ऐक ना, मला मातृत्व दे, तुझं मातृत्व मला दे, म्हणजे मी तुझ्या गर्भामध्ये प्रवेश करू शकतो. तिनं ते मान्य केलं. भगवान परमात्म्याने त्या उत्तरेच्या गर्भाचं रक्षण केलं. जे ब्रह्मास्त्र अश्वत्थाम्याने सोडलं होतं ते ब्रह्मास ब्रह्मास्त्र ज्या वेळेस त्या गर्भापर्यंत आलं, त्यानं त्या भगवान परमात्म्याला बघितलं. ते ब्रह्मास्त्र म्हणजे ब्रह्मदेवाचं अस्त्र आणि ब्रह्मदेव म्हणजे भगवान परमात्म्याचा मुलगा. आता समोर वडिलांना बघितल्यानंतर ते जे ब्रह्मदेवाचं ब्रह्मास्त्र होतं त्यानं भगवान परमात्म्याला नमस्कार केला आणि पुन्हा वापस फिरलं. पुढं भगवान परमात्मा तिच्या गर्भातून बाहेर आल्यानंतर समोर पांडव आहे, कुंती माता आहे. आता मात्र भगवान परमात्मा द्वारकेमध्ये जाण्यासाठी निघाले आणि निघाल्यानंतर सर्वांना विचारतायत, तुम्हाला काही पाहिजे का? ज्याला जे पाहिजे त्यानं ते मागितलं. ज्यावेळेस कुंती मातेला विचारलं त्यावेळेस कुंती माता म्हणू लागली, देवा तुला द्यायचंच असेल ना तर तू मला दुःख दे, कारण सुखामध्ये भगवान परमात्मा आठवत नाही, पण मनुष्याच्या जीवनात दुःख आलं, मनुष्य ज्यावेळेस चिंतेत असतो, ज्यावेळेस असमाधानी असतो, त्याच्या जीवनामध्ये दुःख असतं, त्यावेळेस त्याला परमात्म्याचा आठव होतो, त्यावेळेस त्याला तो भगवान परमात्मा आठवतो. कुंती माता म्हणू लागली, ज्यावेळेस आमच्यावर संकट आलं त्यावेळेस तू धावून आला, आम्हा घाली पाठीकडे आणि आपण कळी काळासी भिडे, असा तुझा स्वभाव आहे. भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी सवारी, आमचं रक्षण केलं. जे आमच्यावर प्रहार करत होते त्यांचा संहार करण्यासाठी तू आम्हाला मदत केली, सहाय्य केलं. ज्यावेळेस आम्हाला दुःख होतं, ज्यावेळेस आम्ही तुला हाक मारली त्या हाकेला तू धावून आला. पण ऐक ना देवा, आता तू चालला आहेस, आमच्या जीवनामध्ये, माझ्या जीवनामध्ये दुःख दे. माझ्या जीवनामध्ये दुःख दिलं की मला तुझा कधी विसर पडणार नाही. कुंती मातेनं भगवान परमात्म्यापाशी दुःख मागितलं. मला सांगा ना, आता या जगतामध्ये कुणी भगवान परमात्म्याच्या मंदिरामध्ये जाऊन देवा मला दुःख दे असं कुणी म्हणतं का? कुणीच नाही. प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे, प्रत्येक जण सुखासाठी झटतय, सुखासाठी प्रयत्न करतय, समाधानासाठी प्रयत्न करतय.
पण कुंती मातेनं मात्र दुःख मागितलं का दुःखामध्ये तुझा विसर पडणार नाही, निरंतर तुझी आठवण मला राहील. पुढे भगवान परमात्म्याला जायचं होतं, पण धर्मराजा भगवान परमात्म्याला म्हणतोय, देवा अरे मी कौरवांना मारलं, माझ्या पितरांना मारलं आणि आता मी राज्य उपभोगणार आहे, पण त्यांना मारून मी कसं सुखाने राज्य करू शकतो? त्यावेळेस भगवान परमात्म्याने भरपूर समजावून सांगितलं की बाबा तू फक्त निमित्त झाला, त्यांचं प्रारब्ध संपलं, ते गेले. परंतु अनेक पद्धतीने समजावून सांगितलं, अरे ते देहरूपाने गेले, आत्मरूपाने बघितलं तर त्यांनी फक्त हे शरीर टाकून दुसरं शरीर धार दुसरं शरीरामध्ये प्रवेश केला, परंतु काहीही उपयोग झाला नाही. विचार करतायत, कुणी सांगितल्यावर याला समजेल, कुणी सांगितल्यावर याच्यावर उपदेश लागू पडेल. भीष्माचार्यांची आठवण झाली. भीष्माचार्य शरपंजरी पडलेले होते. भगवान म्हणतायत चला आपल्याला भेटायला जायचंय, माझ्या भक्ताला भेटायला जायचंय, भीष्माचार्याला भेटायला जायचंय. सर्वजण भीष्माचार्यापाशी आले. भीष्माचार्य शरपंजरी पडलेले आहे. भगवान परमात्म्याला नमस्कार करायचा आहे, पण नमस्कार करू शकत नाही. आपल्या पापण्या लवल्या आणि पापण्याने भगवान परमात्म्याला नमस्कार केला. भीष्माचार्यांची स्तुती केली, त्याला भीष्म स्तुती म्हणतात. भीष्माचार्याची स्तुती झाली. आता जे भीष्माचार्य आहे त्यांच्याशी भगवान परमात्मा संवाद साधतायत. भीष्माचार्य हा जो धर्मराजा आहे त्याला धर्माच्या गोष्टी सांगा. त्यावेळेस भीष्माचार्य सांगू लागले, देवा मी आता मरणार आहे, मला जायचं आहे, बावन्न दिवस झाले मी शरपंजरी पडलेलो आहे, पण ऐक ना, माझी एक मुलगी आहे, तिच्याशी तू विवाह कर. सर्वांना आश्चर्य वाटलं, अरे भीष्माचार्य हे तर ब्रह्मचारी आहे आणि त्यांना मुलगी कशी? त्यावेळेस ते सांगताय, देवा माझी मती, माझी बुद्धी ही माझी मुलगी आहे आणि तिला तुझ्याशी विवाह करायचा आहे. तिने अनेक वर शोधले, पण त्या माझ्या मतीरूपी मुलगीला, त्या बुद्धिरूपी मुलीला कुणी आवडलं नाही, कुणी पटलं नाही. तिला तुझी अपेक्षा आहे, तू पती म्हणून तिला तुला वरायचंय. म्हणून त्या बुद्धिरूपी मतीचा भगवान परमात्म्यानं स्वीकार केला. भीष्म पण केला खरा, धनुर्धरा रक्षिले, पांडवांचं रक्षण केलं. भीष्माचार्यांची जी प्रतिज्ञा होती ती खरी केली. पुढं आता जो उत्तरेचा गर्भ होता त्याचं भगवान परमात्म्याने गर्भामध्ये रक्षण केलं होतं, संरक्षण केलं होतं. ती उत्तरा आता प्रसूत होणार होती. ती प्रसूत झाली, तिला मुलगा झाला, सर्वत्र आनंदी आनंद झाला. सर्व पांडव आनंद विभोर झाले. जी अभिमन्यूची पत्नी आहे जी उत्तरा, तिला मुलगा झाला, पांडवांचा वंश आता पुढे वाढणार आहे. सर्वजण आनंदित झाले. त्यावेळेस आकाशवाणी झाली आणि आकाशवाणी सांगू लागली, हा जो मुलगा आहे तो रामासारखा सत्य प्रतिज्ञ होईल, सियासारखा पराक्रमी होईल, असा हा मुलगा होईल. सर्वजण आनंदानं विभोर झाले. सर्वत्र आनंदी आनंद आहे. हस्तिनापूर आनंदलय. भगवान परमात्म्याला बातमी आली, पांडवांचा वंश वाढणार आहे. आनंदानं सर्व विभोर झाले. उत्तरेला आनंद झालाय, अभिमन्यूला आनंद झालाय, अर्जुनाला आनंद झालाय, हस्तिनापूर पूर्ण आनंदलय. तो पुत्र जन्माला आला, तो पुत्र सर्वत्र पाहतोय, प्रत्येकाचं परीक्षण करतोय, प्रत्येकाचं निरीक्षण करतोय. तो सर्वत्र परीक्षण करत होता म्हणून त्याचं नाव ठेवलं परीक्षित.
परीक्षित नाव ठेवलं. पुढं जे कौरव मारले गेले होते त्यांचे पिताश्री जे धृतराष्ट्र होते त्यांचा सांभाळ व त्यांच्या पत्नीचा सांभाळ पांडव करत होते. पण त्यांना जेवण देण्याचं काम हे भीमदादा करायचे. विदुर काका तीर्थयात्रेला गेले होते. विदुर काका तीर्थयात्रेहून आले, त्यांना बातमी कळाली, अरे पांडवांचा वंश जन्माला आला, अभिमन्यूला मुलगा झाला, पांडवांना नातू झाला, त्यांना आनंद झाला. आता मात्र ते विदुराच्या महालात गे धृतराष्ट्राच्या महालात गेले. धृतराष्ट्राला प्रणिपात केला, सांत्वन केलं, तुमचे कौरव मारले गेले, पण ऐका ना, आता तुमचं रक्षण हे पांडव करताय, तुमची व्यवस्था हे पांडव पाहतायत, व्यवस्थित व्यवस्था आहे ना, इथं काही कमी नाहीये ना. त्यावेळेस धृतराष्ट्र बोलतोय, अरे काही कमी नाही, पण ऐका ना विदुरा, इथं भीम आम्हाला जेवण देण्यासाठी येतो ना, आल्यानंतर साधं सुद्धा बोलत नाही, घ्या घ्या घ्या, यामध्ये दुर्योधनाचं मांस आहे, खा, घ्या, दुःशासनाचं रक्त आहे, थोडं प्या. कसं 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 जेवण जाईन? फार जड अंतकरणाने इथं राहतोय. त्यावेळेस विदुर उपदेश करतायत, जिथं आपला सन्मान होत नाही ना तिथं राहायचं नाही, जिथं आपला आदर नाहीये त्या भूमीचा त्याग करा, वनात जा, भगवान परमात्म्याचं भजन करा, भगवान परमात्म्याचं चिंतन करा. दोघही रात्रीच्या वेळेला वनात निघून गेले. दुसऱ्या दिवशी धर्मराजा स्नान झाल्यानंतर, सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर धृतराष्ट्राच्या दर्शनासाठी आले आणि बघितलं तर महालात धृतराष्ट्र नाहीये. अरे धृतराष्ट्र कुठं गेले? इकडं तिकडं पाहताय, कुठं दिसत नाहीये. बाकीच्या पांडवांना विचारलं, अर्जुनाला विचारलं, भीमाला विचारलं, कुणी काही सांगत नाहीये. धर्मराजाला वाटलं माझं काहीतरी चुकलं म्हणून हे रागावून निघून गेले. पण ज्यावेळेस विदुर काका आले त्यावेळेस विदुर काकानं सांगितलं, काळजी करू नका, म्हातारपणाला जे करायला पाहिजे ते करण्यासाठी ते गेले. भगवान परमात्म्याचं नामस्मरण करण्यासाठी, भगवान परमात्म्याचं चिंतन करण्यासाठी, भगवान परमात्म्याचं नित्यकाळ भजन व्हावं यासाठी ते वनात निघून गेले, योग्य ठिकाणी गेले भगवान परमात्म्याचं भजन करण्यासाठी. धर्मराजाला हे समजल्यानंतर धर्मराजा शांत झाले. आता परीक्षित मोठा होतोय, परीक्षित वाढतोय, परीक्षित योग्य वयात आला. योग्य वयात आल्यानंतर परीक्षिताचं लग्न केलं इरावती सोबत. परीक्षिताचं लग्न इरावतीशी झालं. परीक्षिताला ते राज्य स्वाधीन केलं हस्तिनापूरचं आणि पांडव स्वर्गारोहण करण्यासाठी निघाले. केदारनाथ क्षेत्रामध्ये आले. पुढे आता प्रवास करणार आहे तर एक कुत्र सुद्धा आला आणि म्हणू लागलं, मला पण तुमच्या बरोबर यायचंय. त्याला पण घेतलं. पण ज्या वेळेस स्वर्गारोहण करत होते त्यावेळेस धर्मराजाचा एक अंगठा गळून पडला. का गळून पडला? तर जीवनामध्ये एक खोटं बोलला बोलला होता, नरोवा कुंजरोवा. युद्धामध्ये एक खोटं बोलला होता म्हणून अर्धच खोटं बोलला होता तरी एक अंगठा गळून पडला. आपण जीवनामध्ये किती खोटं बोलतो, म्हणजे अर्ध खोटं बोलल्यानंतर एक अंगठा गळून पडतो. तर आपला विचार करा ना, आपलं तर सापळा सुद्धा तिथपर्यंत जाणार नाही.